सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
उजळाईवाडी विमानतळ संरक्षणाच्या पार्श्वभूमीवर तामगाव ते उजळाईवाडी हा रस्ता बंद करण्यात आला आहे. यामुळे या रस्त्याला असणाऱ्या गावातील लोकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्याला जोडलेल्या गावातील नागरिकांनी निवेदन देऊन देखील प्रशासनानं पर्यायी रस्ता न दिल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाले असून पुन्हा एकदा ग्रामस्थांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला होता. यासाठी आज जिल्हाधिकाऱ्यांसमवेत जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी टू व्हीलर तसेच फक्त शालेय विद्यार्थी आणि मेडिकल इमर्जन्सीसाठी या रस्त्याचा वापर करण्यासंदर्भात मी प्रशासनासोबत बैठक घेऊन काहीतरी मार्ग काढतो असं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय.
मी महेश पिंपळे, तामगाव तंटामुक्त अध्यक्ष. आज आमच्या तामगाव गावामधील विमानतळ हद्दीमध्ये जो पूर्वीपास जो रस्ता जो चालू होता तो अचानक विमानतळ विस्तारीकरणाच्या सुरक्षेच्या कारणास्तव गेले महिनाभर हा रस्ता ग्राहकांनी बंद केला होता विमानतळाने प्रशासनाने. तर यामध्ये हा रस्ता बंद केल्यानंतर ग्राम आमच्या ग्रामस्थांची व खास करून विद्यार्थी व आरोग्य सेवेचे जे आमचे प्राथमिक केंद्र उचगावला असून अंगणवाडी सेविकांना अचानक पेशंट जे आहेत ते त्यांना घेऊन येण्यासाठी अडचण होत होती. आणि हे सर्व करत असताना लोकांच्या ग्रामस्थांचा हाल बघत मागच्या महिन्यामध्ये जिल्हाधिकारी साहेब व पालकमंत्री आंबेडकर साहेब व आमचे विद्यमान आमदार आजी माजी सर्व यांच्यासोबत आमची बैठक झाली ग्रामस्थांची. तर त्यामध्ये त्यांनी आमच्या रस्त्याची प्रश्नांची जाणीव घेऊन त्यांनी एक रस्ता बाबा की आम्ही तुम्हाला काही कारणास्तव हा रस्ता खुला करून देतो असं आश्वासन दिलं होतं. तरी पण ह्या गोष्टीला एक महिना झाला. या महिना झाल्यानंतर यांनी कोणतेही आश्वासन न दिल्यामुळे काल आम्ही सर्व ग्रामस्थांनी आंदोलन छेडण्याचा विषय केला आणि स्वतः जाऊन सर्वांनी फोटोपाट्या घेऊन रस्ता मोजून येत आज रोजी असं ग्रामस्थांचं ठरले होतं. गावसभेचा तसा ठरावही झालेला आहे. याची दखल घेऊन काल प्रशासनानं तहसीलदार साहेब, प्रांत साहेब व सर्कल साहेब या सर्वांची मिटिंग ताबडतोब आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये काल संध्याकाळी सहा वाजता लावली. तर त्यानंतर आम्ही जी बाजू ग्रामस्थांची होती की आम्हाला एक लो व्हेकल आणि टू व्हीलर टू व्हीलर एवढ्यासाठी फक्त आम्हाला विद्यार्थी आणि आरोग्यासाठी हे आम्हाला जागा आम्हाला फक्त सोडते. ज्या वेळेला तुम्ही प्रशासन आम्हाला पर्यायी रस्ता देईल, पर्यायी रस्ता झाल्यानंतर तुमचा रस्ता बंद करण्यात यावा, जोपर्यंत पर्यायी रस्ता होत नाही तोपर्यंत रस्ता बंद करावा अशी आमची ग्रामस्थांनी भूमिका घेतली. तीच बाजू तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांनी जिल्हाधिकाऱ्यांना कळवली ग्रामस्थांची मागणी. त्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी आज त्वरित हे आंदोलन होऊ नये यासाठी त्यांनी आम्हाला त्वरित आज साडे अकराची टायमिंग दिली. आम्ही सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच.
काय चर्चा झाली आजच्या बैठकीत? काय चर्चा झाली?
हा आजच्या बैठकीत अशी चर्चा झाली की जिल्हाधिकारी साहेबांनी त्वरित उद्या ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांची बैठक घेऊन सकारात्मक निर्णय घेऊन त्यांनी टू व्हीलर व फोर व्हीलर यासाठी तुम्हाला त्वरित रस्ता खुला करून आमची अ, शासनाची मिटिंग घेऊन अ, शिक्षण आणि आरोग्य ह्या हेतू होतो जास्त करून ह्याच्यावरती जास्त फोकस त्यांनी दिलेला आहे.
निर्णय काय झाला सांगा.
या लोकांची गैरसोय होईल म्हणून या- त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की उद्या दोन दिवसात तुम्हाला सर्व ग्रामपंचायत पदाधिकारी बोलून तुम्हाला हा आम्ही आदेश काढून देतो म्हणून चांगले त्यांनी निर्णय दिलेला आहे. त्यांचंही आम्ही प्रशासनाचं स्वागत करतो.